आज आपण या व्हिडिओमध्ये माझी लाडकी बहीण योजनेबाबतची आत्ताची सर्वात मोठी व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये राज्य सरकारकडून अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. त्यामधील माझी लाडकी बहीण योजनेला राज्यभरात मोठा प्रतिसाद मिळत असून यासाठी अर्ज करणाऱ्या महिलांची संख्या मोठी आहे. मात्र या माझी लाडकी बहीण योजनेतील नियम व अटींबाबत वारंवार संभ्रम निर्माण होत आहे. अलीकडेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी मराठीतून केलेले अर्ज बाद केले जातील, म्हणजेच नामंजूर केले जातील अशा खोट्या बातम्या सोशल मीडियावर येत होत्या. त्यामुळे ज्यांनी मराठीतून अर्ज केले होते त्या अर्जदार महिलांकडून संताप व नाराजी व्यक्त करण्यात येत होती. मात्र महत्त्वाची व दिलासादायक गोष्ट म्हणजे राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की सर्व पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज देखील ग्राह्य धरले जातील. काळजी करू नका, मराठीमधील अर्ज नामंजूर किंवा अमान्य होणार नाहीत. मराठीमधील अर्ज पुन्हा इंग्रजी भाषेत करावे लागतील असा अपप्रचार पसरविण्यात येत आहे. अशा कोणत्याही अपप्रचाराला पात्र महिला अर्जदारांनी बळी पडू नये. मराठीत केलेले अर्ज पुन्हा इंग्रजीमधून करण्याची आवश्यकता नाही, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. याबाबतीत त्यांनी शुक्रवार 2 ऑगस्ट रोजी आपल्या सोशल मीडिया अकाउंट एक्सवरून माहिती देखील दिली आहे. आता पाहू या माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र महिलांच्या बँक खात्यात कधीपासून जमा होणार आहेत. राज्यातील महिला व मुलींसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. 1 जुलै पासून राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana लागू केलेली आहे. सरकारच्या या योजनेमुळे पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. अशातच या योजनेबाबतीत राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी सांगितले की
आम्ही काय केलंय, जुलै आणि ऑगस्ट त्याचे पैसे आम्हाला साधारण माझ्या माहितीप्रमाणे 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे, नारळी पौर्णिमा रक्षाबंधन 19ला असेल ना, 19 ऑगस्टला आहे. तर त्यावेळेस तुमच्या अकाउंटला ते पैसे गेले पाहिजेत अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. 3000.
रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यांमध्ये एकूण 2 महिन्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच आता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट असे 2 महिन्याचे मिळून एकूण 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.